चालूच केलं नाही. नमस्कार मित्रांनो, गणेश चतुर्थीच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा. आज आपला महाराष्ट्राचा आद्य दैवत श्री गणेश सर्वांच्या घरी आज विराजमान होणार आहे आणि सगळ्यांची धावपळ हीच चाललेली असेल की आज आपल्याकडं गणपती येणारे. बरेच लहान मुलं घरात आनंदी असतात की गणपती बाप्पा कधी येतो. तसंच आमच्याकडं पण आहे, परंतु यावर्षी आमचे नातू पहिल्यांदा होता, पण तो नगरला गेलेला आहे, आज नाही येतो, पण आज दुपार संध्याकाळपर्यंत येईल तो. आता आम्ही दोघंजणं म्हणजे मी आणि मिसेस दोघं गणपती आणायला निघालो आहे. आणि तुम्ही मागं पहा, माझं डेकोरेशन म्हणजे जवळजवळ पूर्ण झालेलं आहे.
आणि ह्यामध्ये ह्यांनीच सगळं डेकोरेशन केलेलं आहे, मिस्टरांनीच डेकोरेशन केलेलं आहे.
सालाबादप्रमाणे डेकोरेशनची जबाबदारी माझ्यावरच असती. किती व्यस्त असलो किंवा किती कामं असले तरी ती पार पाडावी लागतात आणि त्या ह्यानी माझं झालेलं आहे एकदम छान.
आणि ह्यांनीच केलेलं आहे सगळं डेकोरेशन, फक्त मार्गदर्शन करायचं काम.
आता आम्ही दोघंही निघालो गणपती आणायला. यावर्षी आम्ही दोघं पहिल्यांदा निघतोय. दरवर्षी मी किंवा माझ्याबरोबर जावई असतो किंवा ह्याच्यात लग्नाच्या आधी मुली असायच्या, पण आता आज दोन्ही मुलींचे लग्न झाल्यामुळं ते सासरी आहेत, त्यांचे सण तिकडे साजरे होतात. त्यामुळं आज पहिल्यांदा आम्ही दोघं गणपती आणायला चाललेलो आहे आणि मजा येते. तर तुम्हाला दाखवेनच मी गणपती आणल्यानंतर त्याचं विराजमान कसं आहे काय सगळं, सगळ्या गोष्टी तुमच्याशी आज शेअर करेल. आता आम्ही दोघंही नवरा बायको गणपती घ्यायला आलेलो आहे. आता गणपती घेऊन ही गाडीत बसली, हिच्या हातात द्यायचा आहे गणपती. आणि
सगळंच एकदम नाही होत सर. चला.
बोल आता.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया,
चला माझ्या हो हो, नाही नाही, मी माझ्या मांडीवर मी गणपती घेतलेला आहे.
तर इकडे लक्ष ठेवा, अंगावर तुझ्या घे.
चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया.
गाडी आली पुढं. चला, फायनली गणपती आम्ही घेऊन चाललो घरी.
चाललो.
11 ते 2 पर्यंत मुहूर्त आहे म्हणतात गणपती बसवण्याचा, म्हणून म्हटलं चला 11 ते 2 पर्यंत आपण बसूयात गणपती. गणपतीचे आगमन आपल्या घरी होत आहे आता. आता 10 दिवस बघा उत्साहाचे वातावरण, सगळीकडे 10 दिवस उत्साहाचे वातावरण. घरात पण सकाळ संध्याकाळ आरती.
मंगलमूर्ती
एकदा मी आणि पाजूने आणलं होतं गणपती आणि पाऊस येत होता, असं मागे जाऊन बसलेली होती. आपण पहिल्यापासून मोठेच गणपती, पहिला थोडा छोटा असायचा हो की नाही, मग वाढत वाढत गेले गणपतीची मूर्तीची लेंथ वाढत गेली, उंची. आता जास्त नाही, आता एवढाच ठेवणार आहे. जास्त मोठा असला म्हणजे आणायला प्रॉब्लेम येतो.
गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती
मोरया. आली आमची सोसायटी, आली सोसायटी आली.
स्पीड ब्रेकर असल्यामुळे आमचे काम असतं आज.
बंद.
चला बंद.
आलं आमचं आता घर. लिफ्टमध्ये येऊन आम्ही आता घरी नेतो आणि तुम्हाला दाखवतो.
गणपती बाप्पा
मोरया,
मंगलमूर्ती
मोरया,
गणपती बाप्पा
मोरया,
मंगलमूर्ती मोरया.